हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
बोंबील म्हटलं की सगळ्यांचाच आवडता पदार्थ, जवळपास सगळ्यांनाच हे बोंबील खूप जास्त आवडतात. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चांगले चमचमीत बोंबील करूयात. बोंबलाचं कालवण तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ला असेल, पण एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. खूप जास्त छान आणि चमचमीत होतं. अगदी कमी साहित्यांमध्ये तयार होतं. जे घरी रेग्युलर आपले जे मसाले असतात त्यातनंच आपण ही बोंबलाची भाजी करणार आहे. खूप जास्त छान होते, एकदा तरी नक्की करून पहा. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी बोंबलाचं कालवण करण्यासाठी बोंबील घेतलेत, सहा सात बोंबील घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये भाजी करायची आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बोंबील कमी जास्त करू शकता. आता बोंबील थोडे लहान आहेत म्हणून त्याचे एका बोंबलाचे दोनच तुकडे केलेत. डोक्याचा आणि शेपटीचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर हे बोंबील स्वच्छ कसे करायचे, त्याचा वास वगैरे येऊ नये म्हणून काय करायचं, बाजरीच्या पिठामध्ये हे बोंबील पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचे. कमीत कमी पंधरा मिनटं तरी ठेवायचे. ह्याला पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि हे पंधरा मिनटं ठेवायचे. तोपर्यंत वाटणाची तयारी करून घ्यायची. बाजरीचं पीठ नसेल तर दुसरं कोणतंही पीठ वापरलं तरी चालेल. आता मी इथे खोबरं, कांदा छान असं भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. त्यानंतरनं कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायचे, वाटण क तयार करून घ्यायचे आपल्याला. तोपर्यंत आपले बोंबील छान भिजलेले आहेत. वाटण झाल्यानंतरनं हे बोंबील व्यवस्थित छान धुवून घ्यायचे दोन पाण्याने तरी. त्याचं सगळं जे पीठ आहे ते काढून टाकायचं. असं केल्यामुळे बोंबलाचा जो उग्र वास असतो तो निघून जातो पूर्णपणे आणि बोंबलाची भाजी छान लागते खायला. आता ज्या कढईमध्ये आपण वाटण भाजलं होतं त्याच कढईमध्ये पुन्हा पळीभर तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये हे बोंबील व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. आपण हे बोंबील काढून घेणार नाहीयेत, कारण की बहुतेक वेळा लोकं काय करतात की बोंबील भाजल्यानंतरनं ते काढून घेतात, त्यानंतरनं मसाले टाकतात. वेगळ्या पद्धतीने दाखवणारे, ज्यामुळे बोंबलाची चव खूप जास्त छान लागते. बरं, हे बोंबील भाजायचे किती वेळ असे तेलामध्ये, तर कमीत कमी दोन मिनटं तरी बोंबील व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचे. त्याचा कलर बदलेपर्यंत बारीक गॅसवर हे बोंबील छान असे फ्राय होऊन द्यायचे मस्त. त्यामुळे त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. आणि आता यातच आपल्याला मसाले ॲड करायचे. तर इथे कांदा मसाला घेतला आहे मी दोन चमचे, त्यानंतरनं लाल तिखट घेतलं आहे अर्धा चमचा आणि बेडगी मिरची पावडर कलरसाठी एक चमचा घेतलेली आहे आणि हळद घेतलेली आहे. त्यानंतरनं मटण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर दुसरा मालवणी मसाला वगैरे असेल किंवा घाटी मसाला असेल तर तुम्ही तो घातलात तरी चालेल मटण मसालाऐवजी. आता हे व्यवस्थित अर्धा मिनटं फक्त हे मसाले तेलात परतायचेत.
लक्षात ठेवायचं, गॅस फास्ट नको, नाहीतर मग मसाले आपले जळू शकतात. त्यानंतरनं जे वाटण केलं होतं आपण ते वाटण यामध्येच घालून घ्यायचं आहे. डायरेक्ट बोंबलामध्ये मसाले आणि वाटण घातल्यामुळे ना बोंबलाची चव खरंच खूप जास्त छान लागते. एकदा तरी या पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता इथे वाटण आपलं अर्धा ते एक मिनिटभर परतून झाल्यानंतर ना आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. मी आधीच करून ठेवली होती म्हणून मी आत्ता घातली आहे. तुम्ही वाटण करतेवेळी त्यात अद्रक लसूण घातलं तरी चालेल. थोड्या वेळाने पाहू शकता तुम्ही कलर किती छान आला आहे आपल्या वाटणाला. तीन ते चार मिनटं वाटण व्यवस्थित परतून द्यायचं. त्यानंतर यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. कोणतीही भाजी करायची असू दे, पण पातळ भाजी करायची म्हटलं, कालवण करायचं म्हटलं की त्यामध्ये पाणी हे गरम करूनच घालायचं. आणि मला जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी करायची आहे तेवढ्या क्वांटिटीत मी पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला कशी भाजी हवी आहे, जर खूप घट्ट ठेवायची असेल तर पाणी थोडं कमी घातलं तरी चालेल, किंवा अजून पातळ करायची असेल तर थोडं वाढवलं तरी चालेल. पण भाकरीसोबत थोडी पातळ भाजी छान वाटते खायला, चुरून वगैरे भाकर खाता येते. तर आता यामध्ये मीठ घालून घेतलं आहे मी नंतरनं. मीठ घालून झाल्यानंतरनं ही भाजी कमीत कमी तीन ते चार मिनटं छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आपल्याला. त्यामुळे काय होतं, बोंबलामध्ये तो सगळा मसाल्याचा अर्क उतरतो आणि आपल्या भाजीलासुद्धा बोंबीलचा व्यवस्थित असा फ्लेवर येतो. खूप छान असा त्याचा रस्सा होतो आणि सगळे मसाले एकजीव होऊन मिळून येतात. त्यामुळे तीन ते चार मिनटं भाजी उकळून द्यायची. ज्यावेळेस आपण बोंबील फ्राय केले त्यावेळेस ते ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे फक्त मसाल्यांचा वास एकमेकाला व्यवस्थित मिळून यावा आणि मग आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित मिळून यावी म्हणून आपल्याला तीन ते चार मिनटं ह्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची. उकळी काढताना गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग तरी आपली सगळी निघून जाते. कोणतीही भाजी असू द्या, गॅस मोठा ठेवायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही पातळ भाजी करताय किंवा कालवण करताय, मीडियम गॅसवरच ह्याला उकळी काढून घ्यायची छान. तर तुम्ही पाहू शकताय मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला आणि साईडनी तरी किती छान सुटली आहे बघा. मटणाच्या भाजीला जशी सुटते किंवा आपण जो सार वगैरे करतो त्याला जशी तरी सुटते ना, अगदी तशी तरी सुटलेली आहे. तर खूप छान अशी भाजी इथे आपली झालेली आहे. त्यामध्ये फायनल टच म्हणून कोथिंबीर घालायची अगदी बारीक चिरून. वरतून कोथिंबीर घातली ना की भाजीचं रूप अजूनच खुलून येतं असं मला तरी वाटतं. किती छान दिसते बघा बरं. आणि खायलासुद्धा मग अजून एकच्या बदली अर्धी वाढून खातो माणूस भाकरी, किंवा मग दोन भाकरी खातो कोणी कोणी तर. तर अशी ही भाजी होते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट करून सांगत जा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचून अजून हुरूप येतो नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी.
आणि आमच्या घरामध्ये बोंबील जास्त कोणी खात नाही, बोंबील खाणारी मी एकटी आहे, त्यामुळे मग बोंबील केले की थोडे कमी घालत असते, कारण की एकटीला तेवढे बास होतात भातासोबत आणि भाकरीसोबत. ह्या भाजीसोबत तुम्ही चपातीसुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत खूप जास्त कमाल लागते ही भा भाजी. एकदा तरी तुम्ही नक्की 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 ट्राय करूनच बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. उद्या छानसा एक व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन.